नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक आठ एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ह्या आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे, आवक आहे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार चारशे, कमाल दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आहे पस्तीस क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती बार्शी वैराग, आवक आहे सहा क्विंटलची, किमान दर पाच हजार पाचशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. पुढील बाजार समिती संगमनेर, आवक आहे चार क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार तीनशे एक. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर चार हजार चारशे, कमाल दर पाच हजार तीनशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एक. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आहे पाच क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे तीन हजार क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे साठ. पुढील बाजार समिती करमाळा, आवक आहे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. पुढील बाजार समिती मोर्शी, आवक आहे तीनशे एक क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंधरा. पुढील बाजार समिती राजुरा, आवक आहे तेहतीस क्विंटलची, किमान दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, कमाल दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार आठशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक आहे एकशे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे साठ. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.